बारा जिल्ह्यातून जाणारा shaktipeeth mahamarg हा राज्य सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. मात्र बारा जिल्ह्यांमधून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध होताना पाहायला मिळतोय. कोल्हापुरातील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सध्या मी आहे आणि या ठिकाणी शेतकरी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी एकवटले आहेत. खरं तर कृषी दिनीच या शेतकरी हा या महामार्गाच्या विरोधात एकत्रित या रस्त्यावर उतरलेला आहे, रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि माझ्याबरोबर काही शेतकरी महिला देखील आहेत. काय सांगाल, का नको आहे हा महामार्ग, काय सांगाल?
सांगा की,
हम्म?
आमचा उदरनिर्वाह त्याच्यावरच आहे.
का आलाय तुम्ही, काय सांगाल?
आमच्या शेती जाते म्हणून आम्ही आलेले आहे.
हम्म.
आमची शेती आम्हाला घालवायचं नाही. हे महामार्ग बंद झाला पाहिजे. शक्तिपीठ हे महामार्ग बंद झाला पाहिजे.
काय सांगाल, काय नेमकी मागणी?
आम्ही सर्व आमचा जो अल्पभूधारक आहे, आता हा ही जर शेती गेली तर आम्ही भूमिहीन होणार आहे आणि आमच्या मुलांनी परत करायचं काय? शेतकरीच नाही, शेतमजूर पण उपासमारीची वेळ येणार आहे. आणि काय कसला विकास करताय तुम्ही? पायाभूत मूलभूत सुविधाकडे तुमचं लक्ष नाही. आणि हा जो भारत देश हा खेड्यांचा शेतीचा असलेला शेतीशील देश, कृषीप्रधान देश आहे आणि ह्या शेतीला जर तुम्ही संपवणार तर पुढे भविष्य काय आहे? आणि या शेतीवरच आम्ही आमच्या मुलांना मोठं केलं, आमचा उदरनिर्वाह त्या शेतीवरच आहे. आणि हे काय थोड्याशा भांडवलशाहीच्या आणि ह्याच्यावर हे असं हे सरकार करत आहे. याच्या अगोदर इलेक्शनच्या अगोदर सांगितले की हा महामार्ग रद्द करताय, त्याच्यानंतर सांगितले की ह्याला पर्यायी मार्ग शोधला जाईल. आता हेच सांगत आहेत परत हेच आम्हाला, मग आम्ही करायचं काय परत? मग शेतकऱ्यावर हे परत एवढं मोठं संकट आहे की नैसर्गिक आपत्तींना पहिलाच तो त्रासलेला आहे शेतकरी, आणि जर हे गेलं, ही शेती जर गेली, आम्ही भूमिहीन झालं तर करायचं काय? आमच्या शंभर शंभर वर्षापूर्वीचे विहिरी आहेत, ते जे पाण्याचे स्तोत्र आहेत ते आमच्या वीस वीस विहिरी जात आहेत, त्याच्यावर आमची शेती आहे ती पण जाणार. मग आमच्या मुलांनी पुढे काय करायचं काय? आज काय आमच्या समोर हा प्रश्न उभा राहिलेला की शेतकरी, तुम्ही शेतकऱ्याला आत्महत्या हा पर्याय ठेवलेला आहे, दुसरा पर्यायच नाही. आणि आमच्या मुलांचं भविष्य पुढे अंधार अंधकारमय होणार आहे. काय इथून या ह्याला तुम्हाला काय साध्य होणार आहे? जर आमची काळी आई तुम्ही आमच्याकडून घेणार असाल आणि आम्ही त्या ह्याच्या काय जायचं काय, आम्ही कुठल्या ह्याच्याकडे जायचंय, देवाला कुठल्या आम्ही जायचंय आणि कुठल्या देवीला आम्ही जाणार आहे? आम्ही तिथं संपणार आहे. आज तुम्ही समुद्र समृद्धी महामार्ग वगैरे म्हणताय, तिथं जाऊन बघा, ती मुलं आज तिथं त्या हॉटेलमध्ये काम करतायत. मग आमच्या मुलांच्यावर हीच वेळ तुम्ही आणणार आहे काय? ह्या शेतीच्या जीवावरच आम्ही आमच्या मोठ्या मुलांना मोठे केले आणि जर ही शेती गेली तर हा पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातली सुपीक बागायती जर जमीन गेली तर पुढचं आमच्या मुलांचं भविष्य पूर्ण अंधकार होणार होणार आहे. त्यामुळे हा शेतकरी हे महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे.
नक्कीच काही महिला असतील, पुरुष असतील, तो महामार्ग रद्द झाल्याचा जी आर हातात घेऊन आलेले आहेत. नेमकं सरकारचं सरकारची भूमिका काय हे दिसत नाहीये, काय वाटतंय?
आता मागल्या इलेक्शनच्या वेळी तरी त्यांनी म्हटले होते की आम्ही जी आर काढलेला आहे, shaktipeeth mahamarg कोल्हापूर जिल्ह्यातून जाणारा बंद केलेला आहे.
असं इलेक्शनच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं. त्यात हसन मुश्रीफ साहेबांनी जी आर सुद्धा दाखवला होता आणि परत आता इलेक्शन झाल्यानंतर त्यांना आम्ही निवडून दिल्यानंतर त्यांनी परत महामार्ग करण्याचा जो घाट घातलेला आहे तो आम्ही कदापि होऊ देणार नाही. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला.
खरं तर आज कृषी दिन आहे आणि त्याच दिवशी बरोबर शेतकऱ्यांना रस्त्यावरती उतरावं लागतंय, काय वाटतंय याबाबत?
भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्याची संपूर्ण शेती शेतीवर आधारित आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
काय सांगाल, किती एकर शेती जाते तुमची, का विरोध आहे?
आज या ठिकाणी एक विशेष म्हणजे आमची जमीन ही आई आहे. ह्या आई जर बाळापासून दूर होत असेल तर जीवन कसं जगायचं? सध्याच्या परिस्थितीला बघायला गेलं, आज ह्याच वर्षी निसर्गानं थोडंसं जास्तीत जास्त पाऊस चालू झाल्यामुळं आज शेतकरी डोळ्यातून पाणी काढायला आहे. हजारो रुपयाची बियाणं आणायची, ती ती कशासाठी आणायची? आम्ही जमीन आमची आहे, मुलांना जगवायचं आहे, मुलांना शिक्षण द्यायचं आहे, मुलांना मोठं करायचं आहे. त्यातनं नसेल तर काय हॉटेलमध्ये नाही तर कुणाच्या तर कामाला जायला लागणार आहे. आमची शेती आज ती पाच एकर का पाच गुंठ ही आमची फार महत्त्वाची शेती आहे. ह्याबाबत शासन याबाबत जर कुठलाही पर्याय करून ते तो मार्ग चालू करत असेल त्यासाठी आम्ही पेटून उठू, आम्ही आत्मदहन करणार, रस्त्यावर राहणार, त्याच्याबाबत त्याच्या रस्ता चालू देणार नाही. कारण आमच्या हृदयातलं म्हणजे आईपासून काळी जमीन जमीन म्हणजे आमची आई. आईच जर मुलापासून जर तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याच्या इतकं दुर्दैव नाही. या ठिकाणी एवढं सांगतो, शी शक्तिपीठ हा रद्द झालाच पाहिजे.
खरं तर शेतकऱ्यांना गहिवरून देखील आलंय. काय सांगाल मामा, काय सांगाल, सध्या जो शक्तीपीठ महामार्ग जो सरकार करणार म्हणतंय त्यामुळे विकास देखील चांगला होईल असं सांगितलं जातंय, मात्र तरी देखील विरोध होतोय का?
स्पष्ट सांगायचं झालं तर ह्या शक्तिपीठ महामार्गामुळं विकास काहीच होणार नाही. फक्त ते सरकारला पैसे मिळवायचा मार्ग आहे, शेतकऱ्यासाठी नाही, जनतेसाठी नाही. आणि आता सध्या समांतर मार्ग असताना सुद्धा हा जो घाट घातला जात आहे तो विकासासाठी नाही. निश्चितपणे असं आमचं म्हणणं आहे की सरकार हे आपलं हे गोळा गोळा करण्याचा धंदा आहे, बाकीचं काही नाही. आणि म्हणून आमचा तीव्र विरोध आहे आणि आमचं जन आंदोलन हे कायम राहणार आहे. अजिबात हे आम्ही शक्तिपीठ होऊच देणार नाही.
खरं तर आपण बघतोय की शक्तीपीठ होऊच देणार नाही, आपल्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी हा शक्तीपीठाला विरोध करू अशा पद्धतीची भूमिका सगळ्या या शेतकऱ्यांच्याकडून घेतली जाते आहे. याबद्दल सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय, या शक्तीपीठ महामार्गाबद्दल होणे गरजेचे आहे का नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.